भुसावळ नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक पंचवीस येथील त्या उपशिक्षकावर कारवाईची टांगती तलवार, संबंधित यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये. या उपशिक्षकाची सन एकोणावीसशे चौऱ्याण्णवची बी ए इंग्लिश ही पदवी तर उत्तर प्रदेश कानपूर येथील असून ती टायपिंगऐवजी कम्प्युटराईज कशी? त्यावर कानपूर विद्यापीठाचा ईमेल I D सुद्धा आहे. परंतु हॉटमेल हे सन एकोणावीसशे शहाण्णवमध्ये जन्माला आले व त्यानंतर ईमेल भारतात लॉन्च झाला, तर त्या पदवीधर ईमेल I D कसे आले? तसेच परप्रांतीय पदवी महाराष्ट्रात मान्य आहे का? या गंभीर गुन्हे दाखल असून त्यास नील चारित्र्य पडताळणी दाखला मिळाला कसा? इतके वर्ष त्या उपशिक्षकाने ही पदवी का लपवून ठेवली, असे या प्रश्न भेडसावत आहे. तरी याकडे संबंधित यंत्रणा लक्ष देतील का? गेल्या पंधरा फेब्रुवारी रोजी माहिती अधिकार अर्जद्वारे प्राप्त दस्तावेजांआधारे तक्रारदार सय्यद जोहेब रमजान, राहणार भुसावळ यांनी भुसावळ नगरपालिका संचलित उर्दू शाळा क्रमांक पंचवीस येथील उपशिक्षक तथा इत्याद एज्युकेशन सोसायटी सावदा, तालुका रावेर या शैक्षणिक संस्थेचे माजी चेअरमॅन शेख इक्बाल शेख कादर मनियार यांची तक्रार पालिकेचे मुख्य अधिकारी यांच्याकडे पुराव्यानिशी केली होती. या तक्रार अर्जात सय्यद जोहेब यांनी असे म्हटले आहे की सदर शाळेचे उपशिक्षक शेख इक्बाल शेख कादर मनियार यांनी स्वतःचा आर्थिक लाभ करून घेणेकामी सावदा पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल असल्याची बाब जाणीवपूर्वक लपवून भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यातून स्वतःचं नील चारित्र्य पडताळणीचं प्रमाणपत्र प्राप्त करून तसेच कानपूर उत्तर प्रदेशात येथील विद्यापीठाची सन एकोणावीसशे चौऱ्याण्णवची खोटी व संशयास्पद पदवी नगरपालिका शिक्षण मंडळ भुसावळ येथे सादर करून वरिष्ठ वेतन श्रेणी वाढून घेतलेली आहे. तरी सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन भुसावळ पालिकेचे मुख्याधिकारी यांनी तत्काळ संबंधित प्रशासन अधिकारी यांना याची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले असता या अनुषंगाने खरे खोटे काय हे उघडकीस करणे कामी कानपूर विद्यापीठात संबंधित शाळेचे उपशिक्षक शेख इक्बाल सह मुख्याध्यापक आणि भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन इत्यादी ठिकाणी प्रशासन अधिकारी यांनी पत्रव्यवहार करून याबाबतची माहिती व अहवाल मागितला होता. तरी या उपशिक्षक संदर्भातील सर्व माहिती जवळपास मिळण्यास सुरुवात झाली असून या प्रकरणी भुसावळ पालिकेचे मुख्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लवकरच कारवाईचे आश्वासन तक्रारदारास दिले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.